हे खराब झालं ना आता पूर्ण, म्हणजे काळपट पडायला आले, तर ते आता मी साफ करते. तर पाणी गरम करून घेते पहिले आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला व्हिनेगर ॲड करायचं आहे. त्याच्याने कसं स्टीलची भांडी असतात ना ती स्वच्छ निघतात. तर चला बघूया आपण. पाणी गरम करून घेते पहिलं. तर पाण्याला उकळी आले आता आणि हे जे व्हिनेगर आहे ना आपलं पनीर किंवा आपण जे चायनीजचे पदार्थ बनवतो तर ते थोडं ॲड करायचं आणि जेवढी भांडी पाहिजेत तुम्हाला तेवढे हे करायचे. एकदम मस्त नवीनसारखेच निघतात ते भांडे एकदम. गॅस बंद करायला विसरले, गॅस बंद केला मी आता. छान निघतात एकदम. आता हे थंड झालं ना की घासून काढायचं, मस्त निघतात एकदम नवीनसारखे. बघा पूर्ण हे निघून जातं. तर हे थंड होऊन देते आणि मग मी दाखवते तुम्हाला. तर आता ह्या प्लेटमध्ये काढते मी. ही काय प्लेट एवढी हे होणार नाही, कारण ती ह्याच्यामध्ये पहिले मी शेणी हे करायची. माझं जेव्हा ते ह्याचं हे खराब झालं होतं ना, म्हणजे तुटलं होतं ते, तर हे स्वच्छ आपण साबणाने आपल्या धुवून घ्यायचं. पटकन बघा एकदम फरक पडतो ह्याच्याने, स्वच्छ निघतं एकदम. कॉक चालू करते. त्रिदेव लावलेला आहे, त्रिदेव. पूर्ण फरक पडतो, मस्त निघतात एकदम स्वच्छ निघतात त्याच्याने भांडे. साबणाने घासून घ्यायचं मस्त. पूर्ण जे क हे असतो ना खराबपणा, चिकटपणा, तो सगळं निघून जातो याच्याने. बघा तुम्हाला आवडलं तर ट्राय करा. थोडं बरं वाटत नाही तर माझं पण मूड ऑफ झालं आहे. आणि दुकानाचा शटर लावतो ना, तो शटर इथे आला माझ्या, आता इथे जोरात लागलं आहे, ते पण दुखतं आहे. आणि मेन म्हणजे कारण आमच्या माऊला बरं वाटत नाही, आणते माऊला मी. आज माऊ आमचा शांत बसलाय बिचारा, काय वाटतंय माऊला काय माहिती, शांत शांत बसलाय. मूड ऑफ आहे माऊचं माझ्या. हा माऊ, काय रे माऊ, बरं वाटत नाही वाटतं माऊला. माऊला खाली न्यायचं म्हणजे भोंगा पसरत बसतो ना डॉक्टर. त्याला आता आज आज जर बरं वाटलं नाही तर उद्या मग डॉक्टरला घेऊन यावं लागेल. माऊसाठी खास डॉक्टर. बोल इथे इंजेक्शन देणार, इथे इंजेक्शन देणार.
तर आज आणलेत मी खाकरा आणि हे मेथीचे खाकरा आहेत आणि हे इथे घी म्हणजे तुपातले खाकरे, फक्त याच्यामध्ये काहीच मिक्स नाही. आणि अजून एक पॅकेट होतं ते मसाला खाकरे आणि हे छान लागतात एकदम कुरकुरीत. आणि हे चहा घेतले बनवले इथे. तर आता म्हणजे माझ्या इथे एक कामाला यायची बाई, तिने खाकरा बनवते ना, ती मारवाडी आहे ती लोकं, तर तिला सांगितले होते तीन पॅकेट घेऊन यायला, तर तीन पॅकेट आणले तिने असे तीस तीस रुपयाला. तर छान लागतात मस्तपैकी कुरकुरीत असे, चहाबरोबर खायला चांगलं आहे, सकाळचा नाश्ता किंवा असं टाइमपासला संध्याकाळच्या वेळेला. तर आता आम्ही खातो हे. शेंगदाणे भाजून मी कूट करून घेतलाय आणि आता ह्याच्यामध्ये डेलीचेच मसाले वापरून मी वांगं भरीत बनवते साध्या सिंपल पद्धतीने. छान होतं एकदम सुकं वांगं, असं थोडंसं अर्धा कपपेक्षा पण कमी पाणी ॲड करून सुकं वांगं छान होतं एकदम. तर चला माझ्या पद्धतीने साधं सिंपल वांगं बनवते, आता बघूया. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की कोटिंग गेलेले भांडे आहेत हे, तर आता ही भांडी पण फेकून देऊ शकत नाही मी, कारण कसे यूज करण्यासारखे आहेत अजून. कोटिंग गेलं आहे पण ते कसं आता शेवटी आपण हे असे नॉनस्टिकची भांडी घेतली की त्याचं कोटिंग कसं निघूनच जातं. पण माहिती आहे मला आपल्या ह्याच्यासाठी हानिकारक आहे, पण एवढी भांडी फेकून द्यायची म्हणजे जीवावर येईल असं, एवढं हेल्थसाठी चांगलं नाही आहे ते. पण असो, वापरायला काढलेत मी. आता भांडी असं बघायला गेलं तरी आहेत माझ्याकडे, पण ही भांडी पण नाही, ही भाकरी होती अर्धी आणि ही ह्याची भाजी केलेली मोरीची, थोडीशीच झाली होती ती, कारण दांडे होते ना ते खूपच जाड होते, जून होते. मग ते काढून टाकले मी, कारण मग ते काय वापरणार ना जाडे. आणि पानं पानं घेतली. आता बा वांग्याचं भरीत बघा झाले. वांग्याचं भरीत आपले रोजचेच मसाले घेतले होते आणि शेंगदाण्याच्या कूटमध्ये सगळे मसाले ॲड करून पाणी टाकून मिक्स केलं होतं आणि त्याच्यानंतर वांग्यामध्ये भरून घेतलं होतं. आणि बाकीचं जर तुम्ही बघितलंच कसं बनवलं ते, असे सुके वांगे बनवले होते, एकदम छान झाला होता स्वयंपाक. त्याच्यानंतर आमटी कशी बनवली ते सांगते. मसूर डाळीचीच बनवले. त्याच्या त्याच्यामध्ये टोमॅटो, बटाटा आणि त्या दिवशी जी फोडणी बनवली होती ना ते ॲड केले होते. मस्तपैकी आमचं ताट तयार आहे. कसं वाटलं तुम्हाला सांगा. आमच्या दुपारच्या कशा दोन भाज्या नेहमी ठरलेल्याच असतात आणि रात्रीची भाकरीच खातो आम्ही.